नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण जागतिक पालक दिनानिमित्त मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मनातील ओळखणारी आई आणि भविष्य घडविणारा बाप माणूस म्हणजेच पालक. दरवर्षी 1 जून हा दिवस जागतिक पालक दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस आई वडिलांना शुभेच्छा देऊन, भेटवस्तू देऊन त्यांच्यासाठी खास बनवू शकता. पालकांना समर्पित हा दिवस साजरा करण्याची अधिकृत घोषणा 2012मध्ये संयुक्त राष्ट्र महासभेत करण्यात आली होती. या दिवसानिमित्ताने पालकांचा आदर करतात आणि त्यांचे आभार मानतात. संयुक्त राष्ट्रांनी 1980 साली कुटुंबाशी निगडीत समस्यावर लक्ष केंद्रित करण्यास सुरुवात केली. कमिशन फॉर सोशल डेव्हलपमेंट 1983मध्ये UN सरचेटनेस यांना कुटुंबातील मुख्य समस्या आणि कुटुंबातील गरजा यावर अभ्यास करून उपाय शोधून त्यांची सार्वजनिक आणि कायदेकृत्यामध्ये तरतूद करून समाजात जागरूकता वाढवण्याची विनंती केली. पुढे डिसेंबर 1989मध्ये UN general assembly ठराव 4482 अंतर्गत 1994 हे कुटुंब आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले. त्यानंतर युनायटेड नेशन्सने आपल्या या मिशन अंतर्गत 1 जून हा जागतिक पालक दिवस साजरा केला जातो. सार्वजनिक ठिकाणी जाताना काय काळजी घ्यावी हे लहान मुलांना समजून सांगणे खूप मोठी तारेवरची कसरत आहे. मुलांची काळजी घेणे, कामाच्या ठिकाणी आणि घरी त्यांच्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडणे अशा अनेक गोष्टी एकाच वेळी पालकांना कराव्या लागतात. पालकांनी त्यांच्या मुलांच्या कल्याणासाठी केलेले त्याग आणि वचनबद्धतेवर प्रकाश टाकून त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जागतिक पालक दिवस साजरा केला जातो. आज आपण जागतिक पालक दिनानिमित्त छोटासा मराठी निबंध लिहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.